भिक्खू सम्यक बोधी आणि भिक्खू विनय मागील पंधरा ते वीस वर्षांपासून पवित्र दीक्षाभूमीवर धम्मप्रचार प्रसाराचे कार्य करीत आहेत. भिक्खू सुगत बोधी यांचे निधन झाल्यामुळे दररोज बुद्ध विहारात बुद्धवंदनेसाठी येणाऱ्या बौद्ध उपासक उपासिकांनी स्मारक समितीला निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी भिक्खू सम्यक बोधी आणि भिक्खू विनय यांची बौद्ध विहारात दररोज बुद्धवंदनेसाठी आणि स्तूपात वंदनेसाठी निवासी भिक्खू म्हणून नियुक्ती केली व बुद्ध विहारात राहण्याची परवानगी दिली. परंतु गेल्या दोन दिवसांपासून सुरई ससाई भंते धम्मप्रकाश, सिक्युरिटी गार्ड सिद्धार्थ म्हैसकर आणि भंतेजींचा कार चालक यांनी आमच्या निवासस्थानात येऊन आम्हा दोघांना मारहाण करून जीवे मारण्याची धमकी देऊन विहारामध्ये राहण्यासाठी अडथळा निर्माण करीत आहेत, अशी माहिती भिक्खू सम्यक बोधी आणि भिक्खू विनय यांनी पत्रकार भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
हा आरोप नसून त्याबद्दलचे जे काही पुरावे आहे, तिथे जे काही व्हिडिओ रेकॉर्डिंग झालेलं आहे ते वारंवार जिथे येतात आणि आमच्याकडे एक व्हिडिओ आहे आजचा की ज्या पद्धतीने ते आम्हाला धमकी देत आहे, या पुराव्याच्या आधारे आम्ही हे बोलत आहोत. आणि आम्ही धम्मगुरू आहोत, ज्या बुद्धाची वाणी आम्ही दररोज आम्ही आचरणात आणतो, लोकांना शिकवतो. मुसावादा बेरमनी, खोटं बोलू नये. आणि हे शील जर आम्ही पालन करत असू तर या शिलाच्या आधारे तुम्हाला आमच्यावर विश्वास ठेवावा लागेल, या काशाय वस्त्रावर विश्वास ठेवावा लागेल की ही जी सत्यता आहे ही आम्ही तुमच्यासमोर मांडतोय.
कुठल्या कारणावरून हा वाद आहे?
हा वाद जो आहे झालेला आहे, हा वाद अंतर्गत वाद आहे आणि त्या वादाचा एकच कारण मला असं वाटतं की पूज्य भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई यांना असं वाटते की आमची माझी हुकुमशाही, माझ्या शिष्यांची हुकुमशाही मक्तेदारी या दीक्षाभूमीवर असली पाहिजे. मागील अनेक वर्षापासून ते अध्यक्ष आहे, पण तिथे जे काही आपल्याला जी व्यवस्था दुर्व्यवस्था दिसेल त्याकडे लक्ष न देता माझा भिक्षू तुझा भिक्षू हे अशा प्रकारची वादाची ती परिणिती ठिणगी उडगवून दीक्षाभूमीची कशी बदनामी होईल, दीक्षाभूमीचं पावित्र्य हे कसं हरवलं जाईल याचं षडयंत्र हे आम्हाला वाटत आहे.
काय झालं होतं प्रकार हा तेव्हा? मारण्याचा कसा प्रकार झाला, काय घडलं होतं?
मारण्याचा हा जो प्रकार आहे सदर की आमची सात दोन दोन हजार सव्वीस रोजी पूजनीय जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी यांच्या माध्यमातून आणि आमचे जे श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक उपासिका आहे जे दररोज बौद्ध विहारामध्ये येतात, त्यांची जी मागणी होती की जे पूजनीय भिक्खू आहेत तिथले सुगतजी, त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर आपली जी वंदना आहे, आपली जी श्रद्धा आहे ती कमी पडू नये आणि ही श्रद्धा आपली वृद्धिंगत व्हावी, विकसित राहावी आणि म्हणून जी दररोज वंदना होत होती त्यामध्ये खंड न पडता यावा आणि म्हणून आमच्या श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक उपासिकांनी मागणी केली की आम्हाला आता सुशिक्षित भिक्षू हवा आहे, एक चांगला भिक्षू हवा आहे जो बाबासाहेबांच्या बुद्धाच्या विचाराला या दीक्षाभूमीतून लोकांना एक प्रेरणा मिळेल यासाठी आम्हाला सुसंस्कृत असे भिक्षू हवे आहे. आणि म्हणून त्या उपासक उपासिकांनी एक निवेदन लिहिलं, त्यामध्ये आमचा उल्लेख केला डॉक्टर भिक्खू सम्यक बोधी, प्राध्यापक भिक्खू विनय, की हे दोन भिक्षू आम्हाला आमच्या ओळखीतले आहे, आम्ही उच्च विद्याविभूषित आहे आणि त्यांची नियुक्ती करावी. आणि त्यानंतर आम्हाला सात तारखेला हे नियुक्तीपत्र आम्हाला पूजनीय जे स्मारक समिती आहे डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या माध्यमातून मिळालं. आणि त्यानंतर आम्ही तिथे गेलो, भिक्खू संघ तिथे उपस्थित होता, उपासक उपासिका संघ उपस्थित होता. त्यानंतर स्मारक समितीचे ट्रस्टी आहे आदरणीय विलासजी गजघाटे सर, त्यांच्या माध्यमातून आम्हाला ते विहार त्यांनी उघडून दिलं, एक निवा रूम, आणि त्यामध्ये आम्ही प्रवेश केला. आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी पूजनीय भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई आले आणि जवळजवळ त्यांच्यासोबत त्यांचा भिक्खू संघ होता, त्यानंतर महेशकर होते, त्यानंतर त्यांचा कार ड्रायव्हर होता आणि त्यांनी म्हटलं की तू किसका शिष्य आहे, आणि त्यांनी आम्हाला धमकी दिली, त्यांनी आम्हाला मारलं, मारहाण केलं आणि सांगितलं की तुम्ही हमारे शिष्य नाही हो, तुम्ही इथून निघून जा. आणि अशा प्रकारे धमकावून आम्हाला त्यांनी पळवण्याचा, तिथून लावण्याचा प्रयत्न केला, हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला. पण त्यानंतर जे ट्रस्टीचे जे सदस्य होते विलासजी गजघाटे, त्यांच्याकडे गेले, त्यानंतर त्यांच्यामध्ये विचारविनिमय झालं आणि त्या विचारविनिमयातून हे तथ्य बाहेर आलं की आता एक भिक्षू आमचा राहील आणि दोन भिक्षू तुमचे ठेवा. हे प्रकरण एका आदल्या दिवशीचं होतं, अकरा तारखेचं. त्यानंतर परत आज बारा तारखेला ते परत आले पूज्य भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई, त्यानंतर सिद्धार्थ तिथले सिक्युरिटी गार्ड आणि त्यांचे ड्रायव्हर, आजही त्यांनी धमकावलं, भुक बुक्क्या मारल्या, धाक धाकदपटपणा केला, चापट्या मारल्या आणि आम्हाला परत त्यांनी अशा प्रकारे आजही तो निंदनीय प्रकार आम्हाला त्यांनी आमच्याशी केला. तर आम्ही आम्ही हेच म्हणतो की अशा प्रकारचा पवित्र दीक्षाभूमीवर जी अस्मिता आहे, जी ऊर्जाभूमी आहे, त्यावर असा निंदनीय प्रकार घडू नये. आणि म्हणून आमची तुमच्या पत्रकार बंधू भगिनीच्या माध्यमातून ही मागणी आहे की जी परमपूज्य आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून पूजनीय भंतेजीला तिथून तात्काळ त्यांना हटवावं आणि त्या पवित्र दीक्षाभूमीचं जे आहे पावित्र्य ते बळकट करावं.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती जी आहे त्या स्मारक समितीनं गेल्या आठ जानेवारीला ज्या भंतेंचं सुगत बोधीजींचं जे काही निधन झालं, त्यांचं निधन झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी जे काही बुद्धपूजा आहे, वंदना आहे, दररोजच्या ज्या काही धार्मिक ॲक्टिव्हिटी ज्या आहेत त्या करण्याच्या संदर्भामध्ये अविरतपणे हे धम्मप्रचार प्रसाराचं कार्य चालू राहावं यासाठी स्मारक समितीने आम्हा दोघांची तिथे नियुक्ती केली. आणि नियुक्ती झाल्याच्या नंतर स्मारक समितीचे जे काय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सा स्मारक समितीचे जे काय अध्यक्ष जे आहेत त्या अध्यक्षांनी आम्हाला अकरा तारखेला येऊन मारहाण केली. अकरा तारखेलाही मारहाण केली आणि आजही आम्हाला धमकावलं, आजही मारहाण आम्हाला केलेली आहे. तर त्यांचा आम्हाला मारहाण करण्याच्या पाठीमागं हा हेतू आहे, हा उद्देश आहे की त्यांचे शिष्य त्यांना दीक्षाभूमीवर ठेवायचं आहे.
आणि आम्हाला तिथून हुसकावून लावायचा त्यांना. तर अशा प्रकारे काही समाजातील त्यांच्यासोबतच्या काही अशा समाजकंटकांना, काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना त्या पवित्र दीक्षाभूमीवरती घेऊन येऊन अशा प्रकारचा निंदे निंदनीय प्रकार ते करत आहेत. तरी दीक्षाभूमी ही पवित्र भूमी आहे आणि त्या पवित्र भूमीवर ज्यावेळेस यांची अध्यक्ष म्हणून जी काही नेमणूक झाली त्याच्या अध्यक्षपदाच्या ह्या कार्यकालामध्ये दीक्षाभूमीवरती ज्या काय म्हणजे गोष्टी घडायला पाहिजे, ज्या काय सुविधा त्या ठिकाणी मिळायला पाहिजे त्याच्याकडे लक्ष न देता अशा प्रकारचं काहीतरी तिथे त्या पवित्र दीक्षाभूमीला गालबोट लावून या राज्यामध्ये देशामध्ये कसं बदनामी करता येईल या भूमीची, अशा प्रकारचा प्रयत्न काही लोक करीत आहेत. तर पहा, ज्या दिवशी या देशामध्ये प्रजासत्ताक लोकशाहीचा दिवस आहे त्याच दिवशी त्यांनी त्या ठिकाणी आपलं लॉक तोडून भिक्खू निवासाचं आपल्या शिष्यांना त्यांनी ठेवलं. आता जे काय घडलेला प्रकार आहे आता मी काय म्हणजे सांगणार नाही तेवढा, भंतेंनी आपल्याला सांगितलेला आहे. तर आमच्यावर जे काय अन्याय झालेला आहे भारतीय भिक्खूवरती, आम्हाला डॉक्टर सम्यक बोधीजी आणि मी भिक्खू विनय आम्हाला जी काय मारहाण केलेली आहे त्याचा मी निषेध करतो. आणि जी काय निंदनीय प्रकार अशा प्रकारचा घडलेला आहे, एक वेळ झाला आम्ही माफ केलं त्यांना की जसं एक बाबा सिनियर भिक्खू आहे त्यांचंही कार्य आहे विदर्भामध्ये, भारतामध्ये, राज्यामध्ये त्यांचंही कार्य आहे, म्हणून आम्ही त्यांचा आदर करतो, सन्मान करतो, एक पिता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. परंतु ते बार बार अशा प्रकारचा प्रयत्न करत आहेत आणि आम्हाला तिथून हुसकावून लावून जीवे मारण्याची आम्हाला ते धमकी देत आहेत त्यांच्या काय गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या माध्यमातून, आणि ते सुद्धा आम्हाला मारहाण करण्याचा प्रयत्न सातत्यानं करत आहेत. तर अशा प्रकारची आमची मागणी आहे. आजच्या ह्या म्हणजे मीडियाच्या समोर अशा प्रकारची माझी मागणी आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी काही धम्मक्रांती भूमी जी आहे तिचं पावित्र्य आपण म्हणजे तिचं ती जी काय पावित्र्य जी आहे, ऐतिहासिक जे काय धरोहर जी आहे, धम्मक्रांती भूमी जी आहे तिला कोणत्याही प्रकारचा गालबोट लागू नये, त्याचं पावित्र्य जिवंत राहावं. आणि म्हणून अध्यक्षपदावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाईजी यांची लवकरात लवकर अध्यक्षपदावरून हकालपट्टी करावी आणि आम्हाला न्याय द्यावा अशा प्रकारची माझी विनंती.